नाही, कसं आहे, फळफांद्याचा विषय सगळा आहे. आणि जसं म्हटलं तुम्ही आता तुरीचं, तुरीला जसं म्हटलं बुवा आता याच्या समोर जसं की आज ऑक्टोबर, 24 ऑक्टोबर आहे ना, तर याच्या समोर नियोजन कसं करायला पाहिजे तुरीचं? तर आता बऱ्याच शेतकऱ्यांनी काय केलं, सोयाबीन काढलेलं आहे. सोयाबीन काढल्यानंतर आपल्याला काय करायचं, डवरणी वखरणी जे काय करायचं, आंतर मशागत लवकरात लवकर करायची. त्यानंतर जर तूर आपली कळीवर असेल किंवा फुलधारणा चालू झाली असेल तर अशा ठिकाणी सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं, फवारणी घ्यायची. फवारणी घेत असताना आपल्याला 6-27-0 घ्यायचं, 100 ग्रॅम. त्याच्यासोबत घ्यायचं इमिडाक्लोप्रिड 17.8% हे 10 ग्रॅम आणि यासोबत ॲसिफेट 75% 30 आणि पांढरी माशी असेल तर ॲसिटामास्पाइड 20% वाला हे घ्यायचं 15 ग्रॅम. आणि ही फवारणी घेतल्यानंतर आपल्याला महत्वाचं आहे की याच्यामध्ये आपल्याला पाणी व्यवस्थापन करत असाल तुम्ही तर खत व्यवस्थापन करणं महत्वाचं आहे. जर अंतर मोठं असेल, 9 फूट असेल, 10 फूट असेल, 12 फूट असेल तर अशा ठिकाणी काय करा, एक बॅग DAP आणि शॅम्पू जे ऑर्गॅनिक पुडे असतात ते घ्या, एका DAP ला 25 पुडे आणि हे मिक्स करा. म्हणजे एका DAPच्या पोत्यामध्ये 4 टोपले हे रासायनिक खत निघते. 4 टोपल्यामध्ये 5-5 पुड्या टाका, म्हणजे एका एकरला 20 घ्या. आणि ते काय करा, शेतामध्ये ओल असताना किंवा स्प्रिंकलरचं पाणी लावलं तुम्ही, स्प्रिंकलरचं पाणी लावा आणि 1-1.5 तास पाणी चालू द्या, तेवढ्या क्षेत्रामध्ये खत फेकून द्या आणि परत त्याच्यावर 1-1.5 तास पाणी करा. किंवा पेरणी देत असाल तर डायरेक्ट सेंटरला पेरून द्यायचं आपल्याला. याच्यामध्ये कसं आहे, आता याच्यानं फायदा काय होईल हा तुम्हाला तुमच्या शेतामध्ये लाईव्ह समजेल. समजा जसं काका म्हटले अमृत पॅटर्नचा अनुभव त्यांना यावर्षी आला. सुरुवातीला लोक हसतील, जे काय आपण अंतर सांगतो, खत व्यवस्थापन सांगतो, हे सगळं उलट आहे आणि विचित्र वाटेल लोकांना.
वाटते.
कारण कसं आहे, आपल्याला फुटवे लागायचं, कळ्या लागायचं, जास्तीत जास्त फांद्या लागायचं औषध सांगले जाते. याच्यामध्ये महत्वाचं कसं आहे बघा, आता आपण कापसाच्या प्लॉटमध्ये आहोत. जर आपल्याला उदाहरण द्यायचं असेल तर आपला दुसरा प्लॉट तुरीचा आहे. आता याच्यामध्ये बघा, या थोडा अलीकडे, हे एक झाड आहे. आता आपण मध्य सेंटरला आहोत. हे एक झाड आहे, तर हे काय आहे? हे फांदी आहे, ही फांदी आहे. याचं बूड केवढं आहे? हा आहे ना, खूप मोठं. आता बघा, हे इथून मोडली फांदी. आता हे हे झाड झालंय. याच्या खाली हे फांदी आहे, ते पलीकडली फांदी, हे हे माझ्या हातात आहे, हे फांदी आहे. हा, हे फांदी आहे. तर याला जर आज मोजतो म्हटलं तर इथून इकडे जवळपास 100 पर्यंत पात्याने बोंड लागतात. तर सांगण्यात तात्पर्य आहे का, हे जे पाय फुटवे आले किंवा जवळजवळ फांदे आल्या, हे लागायचं औषधी नाही कोणतीच. हे सगळं तुमचे मॅनेजमेंट आहे, तुम्ही कशा पद्धतीने शेती करता तुमच्यावाले.
Nutrient management.
हा, याच्यामध्ये तुमचं खत जास्त झाले की अंतर लांब पडलं आहे की नाही? तर आपण शेतकऱ्यांना सांगतो का तुम्ही PGR वगैरे काही टाकू नका. आता जसं तुरीचा विषय आहे, याच्यामध्ये जर कलीवर असेल तर 6-7-0 घ्या आणि जर आपल्या शेतामध्ये 50-60% शेंगा लागल्या असेल तर 1-9-46 घ्या, 100 ग्रॅम. आता हे घेत असताना शेतकरी म्हणतील बुवा आम्ही रेग्युलर वापरतो, त्याचा काही रिझल्ट येणार नाही तुम्हाला. आणि आपण सांगतो शेतकऱ्यांना, त्याचा रिझल्ट आहे तेच सांगतो आपण शेतकऱ्यांना. कसं आहे, आज आपण पद्धतीने लाखो शेतकरी शेती करायला, तर त्यांना 100% रिझल्ट आला पाहिजेत ना, आहे की नाही? आणि जर आपल्याकडे शेणखत प्रक्रिया केली असेल तर तुरीला तुम्ही शेणखत प्रक्रिया केलेलं टाका, त्याचा रिझल्ट पहा कसा येते.
आता.
तुम्हाला हे रासायनिक खत टाकायचंच काम नाही तुम्हाला. आता टाका ना तुम्ही, जर तुमची तूर जर कळीवर असेल तर आता टाकून द्या काय एक ट्रॉली, पण तुमच्याकडे प्रक्रिया केलेली असेल तर.
नाही, नाही, प्रक्रिया.
हा हा आता बऱ्याच शेतकऱ्यांचं कापसाला टाकता टाकता राहिलं समजा, तर ते शेतकरी टाकू शकतात.